मामी भाजी काय करायची आपल्याला?
आता रविवारी बाजार नाही आणला मीच नव्हते तर तुमचा काय बाजारला नंबर नाही लागला टाका चवळी शिजायला
तुम्ही नसल्यावर सगळे नियोजन कॉलेज होते घरचे.
बघ की मी काय सगळं घेऊन गेले का
वेळ नव्हता वेळ आम्हाला. होय बाबा त्याची
चव चव चवळी टाका मग. चवळी टाका
चवळी पिवळी काय नाही
मग काय करतो
तुला सांगतो आम्ही चला गेलतो मगाशी आमचं दोघात नियोजन झालंय मटण आणायचं म्हणतोय ते
हां काय तू परत तुमचं नियोजन का
हा नव्हतं माझ्या आता
अरे मला पण वा- मला पण माहिती आहे आई ऐकणार नाही तर त्याला सांगितलं ना म्हणे मी आईला समजून सांगतो बघ की आता
काय माझ्या एवढं पप्या अरे मा माझं आणि तिचं डायरेक्ट छत्तीसचा आकडा आहे तू तरी नीट मग सांग
अरे पण नाहीच ना मग आता कामाचा लोड होता मग कळायला पाहिजे ना. मी नको म्हणतोय नको म्हणतोय त्यांना म्हणे आईला सांगूच आपण
नाही नाही तुला एक सांगतो
पण दुपारा नियोजन असतं का आता कुकरभर चवळी शिजाय टाकले आम्हाला घाल
ती खाते
तू आहे ना माळ आहे तुला घातलेली तू करून द्यायचं काम कर की राव तू हे सांग ही भाकरी हॉटेलला तीस रुपयाला असती तू आम्हाला मग
अरे तीस रुपये नाही एक रोटी वीस रुपयाला
ती पण निम्मी हाफ हाफ.
तू कुठे गे-
ती गेलती की फिरायला गोव्याला
हा तिकडे खाल्ले ना तुम्ही
मामी तुम्ही
वीस रुपयाला रोटी
मग तुम्हाला पदार नव्हतं होय.
गोव्याला गेलो काय खाल्लं कर
हा
ते ते पंधराशे रुपयात नव्हतं तुमचं जेवण मग
हम्म. जेवण आपल्या पदर
त्यांच्याकडे एकदा बी नव्हतं
हम्म.
आणि मग तुम्हाला पोहे आणि ती कशी पुरायची काय करायला लागले खायला लागले काय खाल्लं मग
कशाचं काहीच नव्हतं पुरत आम्हाला काही खाऊन खाऊन जगलो होतो आम्ही तसं पंधरा वीस रुपयाला रोटी एवढी चारच घास व्हायची
काय खायचं नाही तिकडं तू कधी खाल्लं नाही ती इडली फिडली काय कधी
झालं तुमचं कुठून कुठे गेलं बघितलं मटणाचा विषय चालला इथं
बरं हा ते आ, मी आता पप्प्याने काय केलं फोन केला आधी त्याला आणि आम्ही होतो गॅस एजन्सी पैशी मग ते म्हणला चालू आहे
हां हां
हम्म
मग आम्हाला कळलं अं, पप्पा म्हणलं एक किलो आण हा मग परत मग लगेच त्याच्याच लक्षात आलं मी म्हणलं मामा आणि ते नाहीत जेवायला येत मला दीड किलो आण मग आता किती वाजले
हं, हं. हां पण वाजलेत किती आता
सव्वा नऊ.
दहा वाजता तुम्हाला अकरा वाजता येऊस तर
काय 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 श्रीगोंद्याला आणायचं मला तेव्हा?
याला नाही आई त्याला खरंच लवकर लक्षात येत नाही आई त्याला लवकर लक्षात येत नाही पुढल्या माणसाला काही काम असते नसते हा ते त्याला त्याच खरं करत असते
हं. असतात का नाही तर कळतंय काय
ए, मला नाही खायचं मग आपलं मी तिकडे श्रीगोंद्यात खातो एखाद्या हॉटेलला
मग काय आम्हाला आणतो काय आम्हाला
हा तू तर कधी म्हणीन करून दिलंय नाही दिलंय असं झालंय का मग करून देते असं म्हणली तू मनापासून असं
जा घेऊन ये लवकर देते का नाही बघ जा
हा. आता ही अर्धी ज्वारीची नाजरी बारदी भाकर मिक्स केलं काही बाप्पू ही पांढरी
अर्धी पांढरी ना
बाप्पूला किती हसाय आलं बाप्पू.
वाटते का नाही
अर्धी काळी ना अर्धी पांढरी भाकरी
हा ती तसली ज्वारीची तर धड कळा धड बाजरीची कळा ना की आता ही बाजरी ही बाजरी कालची कशी कळते हिरवीगार भाकर कशी भाकर वाटते बघ बरी
अरे पीठ संपलंय दोन्हीचं मिक्स केलं
छान वाटते उलट.
कशी मिक्स
भिक्षा मागून आणल्यावर.
मला काय म्हणायचंय मी घेऊन येतो आणायचं काय असलं Kajal सांग
लवकर ये पिशी नाही ह्या उशीक वांगी बिंगी आणून
आम, आपल्याला बाजार आणायचा हा.
थांब किती हा, काय त्याला नाही ती वांग्याचं आणि ती नाही
ती माळवान.
मग
ह्याला लागणार काय आणि ती सांग मसाला बिसाला ती तसलं नाही सांगायचं हम्म.
मसाला आहेत आपल्या घरात.
कोथिंबीर
कोथिंबीर हा.
अरे असं कधीतरी असं कधीतरी म्हणाय पाहिजे आईने हे धर की पाचशे रुपये देते खापकून ये काय
कोथंबीर मग मटण म्हणल्यावर.
हा गप कोणी दे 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 पैसे दे चल
आणत ते
मला जायचं तर निघून गेला आणि मी काय
माय पण निरोप आला अजून आय आई काय काय
आईची गरज आहे अजून मग बोलला नाही
हा अजून जी आईची लय गरज आहे
मी सेम निरोप दिला हा, आहे तसा एक
मग
हा
हा
शब्द चेंज केला नाही.
कुठे गेलता निघून तो
ती म्हणली आई देवाला चालली तेव्हा म्हण मी ऐकलं ना तेव्हा म्हणला "हं, असं केलं म्हणलं अजून ते सांग आईची गरज आहे अजून आईची गरज संपली नाही म्हणून असं नको समजू
हा सकाळ सकाळ मायावर भांडणं करते शूटिंगला चाललोय मी आणि तिने लगेच चालू केलं क्रिया हे होतं लगेच मग मी लगेच म्हणलं
जा पण नाही अरे ते एवढा झाला तरी आईला बारीकच असतो मग तिला म्हणलं मग काय झालं
आपण म्हणलंच पाहिजे का आता शूटिंग बोले माणसं असतात माझ्यापाशी
नाही मग मी तसे आहे ना तसे कळत आहे मला
हा हुशार आहे तू बरं Kajal पिशवी दी चावी दे
जा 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 दुसरं लोक पा
लवकर या बरं जा बरं तुम्ही.
चावी दे गाडीची आणि
ते ते असं ना बोर्डावर.
बाप्पू तुम्हाला काय खायचं?
आ, तुमचं मंडळ घरी नाही मग काहीतरी खावा लागेल ना
जा उशीर होतोय जा
चटणी भाकर हा करा चालू
मला वाटलं बाप्पू म्हणतात आई ती घरी नाही तीच बरं आहे शांत राहतोय मी.
जा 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 लवकर या
जा जा जा.
हा
वांगीन ते आणून शिकता
बरं बरं वांगे आणतो बटाटे आणतो
चांगले बघून आणा दर दर पिशवी म्हणते बाया दिन टाकून तस कसले बी
म्हणजे मी हाताला हात आहेत मला डोळे आहेत अजून चांगले बरं ते आणतो मी.
मग जा दे पिशवी दे.